The Daily Update News.
सत्ता गेल्यामुळे बच्चू कडूंना शेतकऱ्यांचा आला पुळका, शेतकरी नेते सिकंदर शहा यांची टीका. सत्तेकरिता बच्चू कडू यांनी गुवाहाटी वारी केली. 50 खोके एकदम ओके होतपर्यंत त्यांना शेतकऱ्यांची कधीच आठवण झाली नाही. आता मात्र सत्ता जाताच बच्चू भाऊंना शेतकऱ्यांची आठवण आली आहे. शेतकऱ्यांप्रती त्यांना आलेला हा पुळका फक्त पुन्हा सत्ता प्राप्त होण्याकरिता असून शेतकऱ्यांनी अशा नेत्यांपासून सावध राहण्याचं आवाहन शेतकरी नेते सिकंदर शहा यांनी केले आहे. शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी येथे बेमुदत उपोषण आंदोलन सुरू केले आहे. कडू यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण होईपर्यंत ते आंदोलन थांबवणार नाहीत. त्यांच्या या आंदोलनाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान यवतमाळचे शेतकरी नेते सिकंदर शहा यांनी मात्र त्यांच्यावर टीका करीत गुवाहाटी येथे जाताना त्यांना शेतकऱ्यांची आठवण झाली नव्हती काय, असा प्रश्न उपस्थित केला आहे. शेतकरी विरोधी नीती राबवणाऱ्या सरकारमध्ये बच्चू कडू सहभागी झाले होते. एवढेच नव्हे तर त्यांना मंत्रिपद सुद्धा देण्यात आले होते. या दरम्यान त्यांनी कधीच शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवला नाही. सत्ता जाताच आता त्यांना शेतकऱ्यांची आठवण आली झाली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते सरकारवर दबाव निर्माण करीत असले तरी त्यामागचे सत्तेचे राजकारण आहे. एकदा सत्ता प्राप्त झाली की नेत्यांना शेतकऱ्यांचा विसर पडतो. त्यामुळे अशा सत्तेची लालसा असणाऱ्या नेत्यांपासून शेतकऱ्यांनी सावध राहण्याचं आवाहनही सिकंदर शहा यांनी केलंय. शेतकरी विरोधी नीतीचे समर्थन. केंद्र तसेच राज्यातील भाजपाचे सरकार शेतकरी विरोधी आहे. त्यांची ध्येय धोरणे ही शेतकऱ्यांना कर्जबाजारी करणारी आहे. केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळे दरवर्षी शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचं नुकसान सहन करावे लागते. असे असताना बच्चू कडू यांनी कधीच सरकारच्या नीतीचा विरोध केला नाही. उलट मंत्रिपदासाठी ते सरकारवर दबाव निर्माण करीत राहिले. त्यांची गुवाहाटी वारी आणि खोक्याचे राजकारण सर्वांना परिचित झाले आहे. त्यामुळे बच्चू कडू यांची विश्वासार्हता कमी झाल्याची टीका सिकंदर शहा यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.